नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांनी लाँग टर्मसाठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे, ज्यांना मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे स्वतःच्या पगारानुसार, स्वतःच्या रिस्कनुसार मार्केटमध्ये डायव्हर्सिफिकेशन कशा पद्धतीनं करायला पाहिजे, म्युच्युअल फंड बेस्ट कशा पद्धतीनं सिलेक्ट करायला पाहिजे, कोणत्या कॅटेगरीमध्ये कशा पद्धतीची रिस्क राहते आणि ही रिस्कचं कॅल्क्युलेशन करत असताना आपण इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटर्जी कशी वापरली पाहिजे याची सविस्तरपणे चर्चा आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मित्रांनो, तुमच्या पगारानुसार तुमची इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे हे प्रत्येकाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपली रिस्क देखील विचारात घेणं खूप गरजेचं आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पगार आणि रिस्कनुसार म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटर्जी कशा पद्धतीने केली जाते याची सविस्तरपणे चर्चा करणार आहे. ही चर्चा करण्यासाठी आपण तीन उदाहरणं विचारात घेतलेली आहेत, ज्यामध्ये प्रत्येक महिन्याला पस्तीस हजार सॅलरी असणाऱ्या व्यक्तीचं पोर्टफोलिओ कशा पद्धतीचा असला पाहिजे, ज्याची महिन्याची सॅलरी पंचेचाळीस हजार आहे त्या व्यक्तीनं इन्व्हेस्टमेंटसाठी कशी स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, त्याचबरोबर ज्या व्यक्तीची मंथली सॅलरी साठ हजारापेक्षा अधिक आहे अशा व्यक्तीची इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे. यातल्या प्रत्येक व्यक्तीची मार्केटमध्ये रिस्क घेण्याची कपॅसिटी आहे, त्या रिस्क कपॅसिटीनुसार जर त्यांनी इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन केला तर डेफिनेटली त्यांचा एक चांगला पोर्टफोलिओ मार्केटमध्ये बनू शकतो. लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, वेल्थ क्रिएट करायचं असेल तर डिसिप्लिन खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, कोणत्याही सेक्टरमध्ये जावा, तुमच्यामध्ये जर डिसिप्लिन नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सक्सेस येत नाही. एक रिसर्च असा सांगतोय, ज्या व्यक्तीकडं डिसिप्लिन आहे, ज्या व्यक्तीकडं कन्सिस्टन्सी आहे, ती व्यक्ती बाकीच्या व्यक्तींपेक्षा सक्सेस होण्यामध्ये जवळपास साठ टक्के जास्त चान्स असतो. आणि म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट देखील याच पद्धतीचे आहे. म्युच्युअल फंडमधली इन्व्हेस्टमेंट ही लाँग टर्मची इन्व्हेस्टमेंट असते. लाँग टर्ममध्ये जर तुम्ही डिसिप्लिन ठेवली, कन्सिस्टन्सी ठेवली आणि मार्केटवर विश्वास ठेवून जर इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली तुमची मार्केटमध्ये खूप मोठी वेल्थ क्रिएट होते. प्रत्येकाला फायनान्शियली इंडिपेंडन्स व्हायचं आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं आहे, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या साक्षर देखील व्हायचं आहे. आणि हे सर्व जर तुम्हाला मार्केटमध्ये साध्य करायचं असेल तर स्वतःच्या गरजा आपल्याला माहीत असल्या पाहिजे, आपलं प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग असलं पाहिजे आणि ते फायनान्शियल प्लॅनिंग अचीव करण्यासाठी तुमच्याकडे एक रिस्क प्रोफायलिंगचं टूल देखील असणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना इन्व्हेस्टमेंटला तर सुरुवात करतो, पण बऱ्याच वेळेला आपण चुकीच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, त्याची को कॉस्ट खूप जास्त येते आणि ज्या वेळेला आपल्याला माहिती होतं त्यावेळेला आपली वेळ निघून गेलेली असते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट असू द्या किंवा स्टॉक मार्केटमधले इन्व्हेस्टमेंट असू द्या, ही इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी आप मला वाटतं की आपल्या दृष्टीनं तीन मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक व्यक्तीनं गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचं रिस्क प्रोफायलिंग करणं गरजेचं आहे आणि हे तीन मुद्दे विचारात घेणं गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यातला मुद्दा क्रमांक एक खूप महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टीनं. प्रत्येकानं गुंतवणुकीला सुरुवात करण्यापूर्वी कमीत कमी सहा महिनं ते एक वर्षाचा स्वतःसाठी इमर्जन्सी फंड तयार करणं गरजेचं आहे. सध्याचं जीवन खूप धावपळीचं आहे.
त्याचबरोबर धक्काधक्कीचं देखील आहे, कधी काय होईल माहीत नाही. त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये जर आपण जॉब करत असेल तर कधी कंपनीमधून कामावरून काढून टाकलं जाईल किंवा कधी जॉब बदलावं लागेल हे सांगता येत नाही. त्याचबरोबर कामावरून काढून टाकल्यानंतर नवीन जॉब शोधण्यासाठी काही वेळेला पाच महिनं, सहा महिनं, एक वर्ष देखील लागू शकतो. अशा वेळेला जर तुमचं प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग नसेल तर तुमच्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहेत मार्केटमधल्या ह्या बिघडू शकतात, त्यामध्ये डिस्टर्ब होऊ शकतं आणि ज्यामुळं लाँग टर्ममध्ये जे फायनान्शियल प्लॅनिंगचं टार्गेट ठेवलेलं आहे ते अचीव होण्यासाठी डेफिनेटली अडचण येऊ शकते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मुद्दा क्रमांक दोन खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचा हेल्थ इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. मी अशी कितीतरी लोकं बघितले आहेत ज्यांनी पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष कन्सिस्टन्सी बेसिसवर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे, एस I पीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, पी पी एफमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे किंवा बँकेमध्ये एफ डी केलेलं आहे. पण घरातील एखादी व्यक्ती अचानक आजारी पडते, आजारी पडल्यानंतर मोठ्या आजाराचं निदान होतं आणि त्यानंतर हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागतं. त्या ठिकाणी जवळपास आठ ते दहा लाख, पंधरा लाख, काही कंडिशनला पंचवीस लाखापर्यंतचा खर्च येतो आणि अशा वेळेला प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग केलं नसल्यामुळं बऱ्याच वेळेला आपण पाच वर्ष, दहा वर्ष दररोज पै पै पैसा साठवून जो कॉर्पस तयार केलेला असतो, जो फंड तयार केलेला असतो, त्यातला जवळपास पन्नास टक्के ते शंभर टक्क्यापर्यंत वायपआउट होतो. आणि अशी मेडिकल इमर्जन्सी आल्यामुळं कितीतर कुटुंब आहेत जे फायनान्शियल प्लॅनिंग प्रॉपर केलं नसल्यामुळं त्यांच्या आयुष्यामध्ये पाच ते दहा वर्ष पाठीमागं जातात. कारण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा कालावधी हा सुरुवातीचा असतो आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट देखील केलेलं असते, फक्त तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसल्यामुळं असे प्रॉब्लेम फेस करावे लागू शकतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना म्युच्युअल फंडमध्ये लाँग टर्मला इन्व्हेस्टमेंट करत असताना family floater health insurance plan असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये कमीत कमी दहा लाखाचा कव्हर आजच्या घडीला गरजेचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. काही मेट्रो सिटीमध्ये तुमच्याकडे कमीत कमी वीस ते पंचवीस लाखाचा हेल्थ इन्शुरन्स देखील असणं गरजेचं आहे. मुद्दा क्रमांक तीन मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे लाईफ इन्शुरन्स. बऱ्याच वेळेला आपली गफलत होते, आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना किंवा कोणतेही इन्व्हेस्टमेंटची स्ट्रॅटजी बिल्ड करत असताना आपण एका गोष्टीकडं नेहमी दुर्लक्ष करतो, तो म्हणजे लाईफ इन्शुरन्स. बऱ्यापैकी लोक लाईफ इन्शुरन्स घेतात नाही असं नाही, पण लाईफ इन्शुरन्स घेताना एक चूक काय करतात तर ते इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट म्हणून घेतात. मित्रांनो, इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट ह्या दोन खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या दोघांमध्ये तुम्ही कधीही गफलत करायला नको आहे. मित्रांनो, माझी तर तुम्हाला प्रत्येकाला विनंती आहे असेल, तुम्ही कमीत कमी तुमच्या वार्षिक सॅलरीच्या पंधरा ते वीस पट टर्म इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे. जसं की तुम्हाला प्रत्येक महिन्याला एक लाख रुपयाची सॅलरी असेल तर कमीत कमी एक कोटी ते दोन कोटीचा टर्म इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. मित्रांनो, कुणावरतीही ही परिस्थिती येऊ नये, पण तुम्ही आजूबाजूला तुमच्या रिलेटिव्हमध्ये, तुमच्या मित्रपरिवारामध्ये बघता एखादी करती व्यक्ती असते, अचानक ॲक्सिडेंट होतो, हार्ट अटॅक येतो आणि दुर्दैवानं ती व्यक्ती निघून जाते. त्यानंतर पाठीमागच्या फॅमिलीला प्रचंड मोठ्या आर्थिक समस्यांना सामो जा सामोरे जावं लागू शकतं.
मित्रांनो, तेच जर तुम्ही प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग केलेलं असेल, प्रॉपर लाईफ कव्हर घेतलेला असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला अशा अडचणीच्या वेळेला हा लाईफ कव्हर मदत करतो आणि तुम्हाला जे फायनान्शियली इंडिपेंडन्स व्हायचं आहे लाँग टर्ममध्ये त्यासाठी ह्या गोष्टी मदत करतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ह्या तीन जर गोष्टी तुमच्याकडं असतील तर आपण आता इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला एक्झाम्पल प्रॉपर समजावून सांगणार आहे. हे एक्झाम्पल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे एक्झाम्पल समजावून सांगत असताना मी काही फंडांची नावं घेईल. मित्रांनो, हे फंड प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तुम्ही खरेदी करावेत असा माझ्याकडून तुमच्यासाठी कुठलाही सल्ला असणार नाही. तुमच्यामध्ये फायनान्शियल अवेअरनेस आला पाहिजे, इन्व्हेस्टमेंट करत असताना आपलं रिस्क प्रोफायलिंग प्रॉपर झालं पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आपण सुरुवात करूया ज्या व्यक्तीची पस्तीस हजार महिन्याची सॅलरी आहे त्या व्यक्तीपासून. मित्रांनो, आयडियली इन्व्हेस्टमेंटमध्ये असं सांगितलं जातं, तुमच्या मासिक सॅलरीच्या कमीत कमी तुम्ही वीस टक्क्याची बचत केली पाहिजे. मग मित्रांनो, आजपर्यंत जर बघायचं झालं तर खूप सारे लोक बचत करतात नाही असं नाही, पण बचत आणि गुंतवणूक यामधला फरक समजून घेत नाहीत. मित्रांनो, ज्यावेळेला आपण पैसे खर्च करून शिल्लक राहतात त्याला आपण बचत म्हणतो आणि ही बचत ज्यावेळेला तुम्ही प्रोडक्टिव्ह पर्पजसाठी इन्व्हेस्टमेंट करता एखाद्या असेट क्लासमध्ये किंवा एखाद्या टूल्समध्ये, त्यावेळेला जर तिथं प्रॉपर रिटर्न जनरेट होत असतील तर त्याला आपण इन्व्हेस्टमेंट आहे असं म्हणू शकतो. मग मित्रांनो, तुमची जर प्रत्येक महिन्याला पस्तीस हजार सॅलरी असेल त्याच्या ट्वेंटी पर्सेंटेज तुम्ही जर सेव्हिंग करणार असाल तर म्हणजे मंथली बेसिसवर सात हजाराची तुमची बचत होते. मग आता प्रश्न असा आहे की मला हे सात हजार म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत, पण मित्रांनो माझी रिस्क घेण्याची कपॅसिटी खूप कमी आहे, माझी रिस्क घेण्याची कपॅसिटी मीडियम आहे किंवा मी हाय रिस्क प्रोफाईल इन्व्हेस्टर आहे, तर अशा कंडिशनला माझा पोर्टफोलिओ मी डिझाईन करत असताना कोणता फंड निवडला पाहिजे हा महत्त्वाचा प्रश्न तयार होतो आणि तुम्ही हा फंड निवडत असताना प्रॉपर त्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन करणं गरजेचं आहे. मला वाटतं तुम्हाला जर महिन्याला पस्तीस हजार सॅलरी असेल आणि त्यातलं वीस टक्के म्हणजे सात हजाराचे मंथली एस आय पी करणार असाल आणि तुमची मार्केटमध्ये रिस्क घेण्याची कॅपॅसिटी खूप लो असेल तर तुम्ही पोर्टफोलिओ कसा डिझाईन केला पाहिजे. तर मित्रांनो, मला वाटतं की प्रत्येकाने अशा कंडिशनला पोर्टफोलिओ डिझाईन करत असताना तुम्ही डेट फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे. सात हजारापैकी कमीत कमी सहा हजाराची इन्व्हेस्टमेंट तुमची ही गव्हर्नमेंट बॉन्ड असतील, डेट असतील, ज्या ठिकाणी सहा टक्के, सात टक्के, आठ टक्केचे रिटर्न येऊ शकतात अशा म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि राहिलेली फक्त एक हजार रुपये तुम्ही बॅलन्स्ड फंडामध्ये किंवा nifty fifty चा इंडेक्स फंड जो आहे यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, यामुळं काय होईल, तुमची मार्केटमधली रिस्क ॲटोमॅटिक मिनिमाइज होईल, तुम्हाला कन्सिस्टन्सी बेसिसवर रिटर्न मिळवण्यासाठी मदत होईल. आणि तुम्ही जर लाँग टर्म इन्व्हेस्टर असाल तर एका बाजूला तुमचा मेजर एक्सपोजर मार्केटमधलं डेट मार्केटमध्ये असणार आहे आणि दहा टक्के थोडंफार रिस्क कॅटेगरीमध्ये असणार आहे. त्यामुळं तुम्हाला मार्केटमध्ये ज्यावेळेला अनिश्चितता असेल किंवा तुमची जी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी आहे यानुसार तुम्हाला एक आयडियल पोर्टफोलिओ डिझाईन होऊ शकतो. इवन तुम्ही या ठिकाणी हजार रुपयाचं जे आपण इक्विटी एक्सपोजर घेतलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पाचशे रुपये लिक्विड फंडामध्ये देखील टाकू शकता आणि पाचशे रुपये तुम्ही डायरेक्ट nifty fifty च्या इंडेक्स फंडामध्ये देखील टाकू शकता. हे प्रत्येकाला चॉईस वेगळी आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो, यामध्येच तुमच्यापैकी असे किती जर इन्व्हेस्टर असतील ते म्हणतील सर माझी मार्केटमध्ये थोडीफार जास्त रिस्क घेण्याची कपॅसिटी आहे, म्हणजे मी मीडियम कॅटेगरीतला रिस्क टेकर इन्व्हेस्टर आहे, मग तुमच्यासाठी कोणता फंड बेस्ट असेल, तुम्ही तुमचं ॲलोकेशन कसं केलं पाहिजे. तर मित्रांनो, अशा लोकांसाठी फिफ्टी फिफ्टी पर्सेंटेजचा आपण प्लॅन सजेस्ट करू शकतो. जसं की माझी मंथली एस आय पी सात हजाराची असेल तर त्यातले साडेतीन हजार रुपये मी काय करेल, इक्विटी मार्केटमध्ये एक्सपोजर घेईल आणि साडेतीन हजार रुपये मी काय करेल या ठिकाणी गव्हर्नमेंटचे वेगवेगळे बॉन्ड असतील, कॉर्पोरेट फंड्स असतील, त्याचबरोबर काही रिझर्व्ह बँकेचे फंड्स असतील, यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं माझ्यासाठी जास्त सोयीस्कर असेल. आणि राहिलेले साडेतीन हजार रुपये जे आहेत हे मला मार्केटमध्ये रिस्क घेण्यासाठी वापरायचे आहेत. त्यामध्ये देखील मी फ्लेक्झी कॅप फंड असतील, बॅलन्स्ड फंड असतील, ॲग्रेसिव्ह फंड असतील, यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि या ठिकाणी माझ्या पोर्टफोलिओचं एक प्रॉपर मला डायव्हर्सिफिकेशन करता येऊ शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जे आपलं पन्नास टक्के म्हणजे साडेतीन हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपण इक्विटीमध्ये टाकणार आहे, त्या ठिकाणी आपण कमॉडिटी मार्केटचं देखील एक्सपोजर घेऊ शकतो, ग्लोबल मार्केटला देखील एक्सपोजर देऊ शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर त्याचं डायव्हर्सिफिकेशन करता आलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, असे कितीतरी इन्व्हेस्टर आहेत ज्यांची मंथली सॅलरी पस्तीस हजार आहे, त्याच्यात ते ट्वेंटी पर्सेंटेज सेव्हिंग करत आहेत, पण त्यांचं वय खूप कमी आहे. जसं की त्यांना आत्ताच नोकरी लागली आहे, त्यांचं वय वर्ष बावीस तेवीस आहे आणि त्यांना पुढल्या पंचवीस ते तीस वर्षासाठी या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे. अशा हाय रिस्क टेकर इन्व्हेस्टरसाठी आपण ॲग्रेसिव्ह पोर्टफोलिओ काय करू शकतो या ठिकाणी सजेस्ट करू शकतो. मग अशा कंडिशनला तुम्हाला एकदम लो रिस्क कॅटेगरीचा जो पोर्टफोलिओ आहे, ज्यामध्ये आपण ऐंशी ते नव्वद टक्के एक्सपोजर जे आहे ते डेट फंडाला दिलं होतं, त्याच्या उलटं आपल्याला काय करायचं आहे, ॲग्रेसिव्ह रिस्क टेकर इन्व्हेस्टरसाठी ऐंशी ते नव्वद टक्के इन्व्हेस्टमेंट ही एक्सपोजर जे आहे ते इक्विटी ओरिएंटेड ठेवायचं आहे. फक्त दहा टक्के इन्व्हेस्टमेंट आपल्याला काय करायचे आहेत, थोड्या सिक्युअर्ड असेट क्लासमध्ये डिवाइड करायचे आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आपली जी सात हजाराची मंथली एस आय पी करायची आहे किंवा म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायची आहे, त्याचं डायव्हर्सिफिकेशन आपण कसं करू शकतो. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला लॉंग टर्मला रिस्क घ्यायची असेल, तुमचं वय कमी असेल तर तुम्ही डेफिनेटली मित्रांनो small cap mid cap mutual फंडाचा विचार करू शकता. त्यामध्ये निपॉन इंडियाचा स्मॉल कॅप फंड आहे, त्याचबरोबर मोतीलाल ओसवालचा मिड कॅप फंड देखील जबरदस्त आहे. मग तुम्ही काय करू शकता, एक हजार रुपये स्मॉल कॅप फंडामध्ये टाकू शकता, एक हजार रुपये मिड कॅप फंडामध्ये टाकू शकता, त्याचबरोबर एक हजार रुपये लार्ज कॅप फंडामध्ये देखील काय करू शकता तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि बाकीचे राहिलेले पैसे जे आहेत ते अजून काही कॅटेगरी जे आहेत, जसं की तुम्हाला जर मार्केटमध्ये जास्त एक्सपिरियन्स असेल, तुमचं एखाद्या सेक्टरमध्ये एक्सपर्टीज असेल, जसं की तुम्ही ई व्ही सेक्टरमध्ये काम करत असाल तर ई व्हीचे काही फंड्स आलेले आहेत, इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या, म्हणजे थीमॅटिक बेस्ड म्युच्युअल फंडामध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करू शकता. किंवा तुम्ही पब्लिक सेक्टरमध्ये काम करत असाल तर पब्लिक सेक्टरमधले जे फंड आहेत त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे जे हाय रिस्क टेकर आहेत, ज्यांना मार्केटमध्ये जास्त रिस्क घ्यायचे आहे, असे इन्व्हेस्टर मार्केटमध्ये रिस्क घेण्यासाठी काय करू शकतात, तर त्या ठिकाणी डायरेक्ट इक्विटीचं एक्सपोजर देऊ शकतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या पगारानुसार आणि तुम्ही तुमच्या रिस्कनुसार जर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली ही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला मार्केटमध्ये काय करू शकते, मोठा परतावा देऊ शकते, हे पहिल्यांदा लक्ष लक्षात घ्या. मग मित्रांनो, मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपण अजून एक मुद्दा या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. जे रिस्क टेकर इन्व्हेस्टर आहेत, हे रिस्क टेकर इन्व्हेस्टर नेमके कोण असतात आणि ही इन्व्हेस्टमेंट करत असताना त्यांनी का रिस्क घ्यायला पाहिजे हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. समजा मित्रांनो, तुमच्या तीन गोष्टींची फुलफिलमेंट झालेली असेल, तुमच्याकडे प्रॉपर लाईफ कव्हर असेल, तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स असेल, प्रॉपर इमर्जन्सी फंड असेल आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल मला मार्केटमध्ये हाय रिस्क म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, त्याचबरोबर माझे ऑलरेडी पी पी एफ असेल, ई पी एफ असेल, हे सुरू आहेत, तर अशा कंडिशनला ह्या इन्व्हेस्टरने काय केलं पाहिजे, स्मॉल कॅप मिड कॅप फंडामध्ये त्यावेळेला आपलं इन्कम जास्त असतं, वय कमी असतं, त्यावेळेला आपल्याला मार्केटला टाईम देण्यासाठी भरपूर मिळतो आणि ह्याचाच बेनिफिट जो आहे तो कंपाऊंडिंगमध्ये देखील आपल्याला मिळतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक चांगला पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल आणि चांगली वेल्थ क्रिएट करायचं असेल आणि ह्याच्या साहाय्यानं जर तुम्हाला लवकर फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं असेल तर मित्रांनो, प्रत्येकानं तुमची एस आय पी करत असताना त्यामध्ये स्टेपअप एस I पीचा ऑप्शन निवडला पाहिजे. समजा तुम्ही महिन्याला पाच हजाराची एस आय पी करताय किंवा दहा हजाराची एस आय पी सुरू करताय, त्यामध्ये प्रत्येक वर्षी पाच ते दहा टक्क्याचं इन्क्रीमेंट करणं गरजेचं आहे. समजा तुम्ही यावर्षी दहा हजाराची एस आय पी सुरू करताय आणि तुम्हाला त्यामध्ये दहा टक्क्याचं इन्क्रीमेंट करायचं, तर पुढल्या वर्षी तुमची एस आय पी काय होईल, त्या ठिकाणी अकरा हजाराची एस आय पी सुरू होईल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या पद्धतीनं जर तुम्ही step up S I P केले, त्याचबरोबर तुमच्याकडे आधीमध्ये काही फंड एक्स्ट्रा आले आणि त्यावेळेला मार्केट जर करेक्शन मोमेंटममध्ये असेल तर त्या ठिकाणी तुम्ही additional N A N A V देखील खरेदी करू शकता किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट देखील करू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि याच्या साहाय्यानं तुम्हाला एक लॉंग टर्ममध्ये चांगला पोर्टफोलिओ डिझाईन करता येईल. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत तुमची एस आय पी सुरू केली नसेल, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटसाठी निवडला नसेल, कोणता म्युच्युअल फंड माझ्यासाठी योग्य हे तुम्हाला समजत नसेल किंवा एस आय पीला तर ऑलरेडी सुरुवात केली पण यातले कोणते फंड योग्य आहेत, कुठल्या फंडामध्ये मी एक्झिट केलं पाहिजे हे तुम्हाला समजत नाही आहे, तर यासाठी आम्ही तुम्हाला पूर्णपणे मदत करू. खाली जो नंबर दिला या नंबरवरती कधीही कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला त्या संदर्भात मार्गदर्शन मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर एक कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.